नमस्कार, मी कृषिदूत बायो हर्बल कंपनीचा प्रतिनिधी मदन वाघ. आपण आज टेंभुर्णीजवळील अकोले गावामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत अण्णा महाडिक, येथील डाळिंबाचे एकदम प्रगतशील शेतकरी. त्यांच्यासोबत आपण आज मुलाखत करणार आहोत. त्यांची आज सध्या एक्सपोर्टसाठी कटिंग चालू आहे. एका झाडावरती जवळपास 40 किलोनं झाड उतरत आहे. याच्या पाठीमागचं त्यांचं रेस्ट पिरियडचं नियोजन आहे ते आणि सीझनमध्ये जी तयारी केली त्याचं आपण नियोजन त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपला मोबाईल नंबर सांगा.
7083841277.
आपण <clears throat> सदरील डाळिंब प्लॉटला रेस्ट पिरियडमध्ये काय असं वेगळं वापर केला आहे त्याच्यामुळे हा सुंदर रिझल्ट तुम्हाला बघायला मिळत आहे.
आपण पहिल्यांदा एक तर तुम्हाला सांगतो, शेणखत. शेणखत पर झाडाला 1 कॅरेट म्हणजे साधारणतः 15 किलो शेणखत जातं.
हा
आणि नंतर बेसळ आपण 250 ग्रॅम देतो.
हा
बेसळ जास्त देत नाही का तर झाडाची मरबीर होती, त्यामुळे बेसळ जास्त देत नाही.
हा
वरनं निंबोळी एकरी 500 किलो वापरली होती ह्याच्या अगोदर. आता इथनं पुढे 1 टन वापराय डोक्यात.
हा.
आता रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही जर ट्रुलिप मायक्रोटन जर 10 दिवसाला एकरी 500 झाडाला जरी 10 किलो 5 किलो सोडलं तर साधारणतः तुम्हाला जी मालाची काडी आहे टोरेजला येते ती फुल रेंजमध्ये तुम्हाला माल देणार. आणि ज्या टायमाला तुमचं झाड डेव्हलप होईल, काडी भरपूर होईल, त्या टायमाला तुम्हाला रिझल्ट भरपूर दिसणार. तुम्ही मायक्रोटनवर जेवढा भर द्यायचा ते
ट्रुलिप तुम्ही हाफ सीझनला वापरले.
हाफ सीझनला फुल म्हणजे दर 10 दिवसाला महिन्याला 3 डोस दिलंच.
हा हा
आणि ज्या वेळेस तुम्ही बाग धरचाल त्या टायमाला तुम्ही 15 दिवसाला 10 दिवसाला ट्रुलिप वापरायचे.
हा.
बोरोजिन तुम्हाला साईज जर घ्यायची असेल तर बोरोजिन, तुम्हाला सेटिंग काढायची असेल तर तुम्हाला सांगतो डिवाइन एस्पो, ही जी क्वालिटी आहे औषधाची.
कळी चौकीच्या स्टेजला एक्सपो प्लस डिवाइन वापरले ह्याला.
हां चौकी, हां चौकी चौकी, हां एक
आणि तेलकट वरती नियंत्रणासाठी काय काय
काय नाही तेलकटला आपण काय तेलकटला एक साधारणतः परफेक्ट 40 ही वरून घेतलेलं आहे ना.
परफेक्ट पडते. हा, बाकी ट्रेसमध्ये आपली काय झाडं होती त्याच्यासाठी ड्रीपमधून पण काय केलं वापर तुम्ही केला?
हां काय केलं दिलं, हां काय केलं दिलं, चांगली क्वालिटीमध्ये एक नंबर आपल्याला कृषिदूत बायोने चांगल्या प्रकारे तारले म्हणजे एक नंबर.
म्हणजे पूर्ण जैविक वरती प्लॉट आहे तुमचा, सर्व बॅक्टेरिया असेल उत्पादन यांनी आपले कृषिदूत कंपनीचे अगदी A to Z ट्रुलिप पासून विरेडिन असेल, प्रेसिडा, क्युरेडी, परफेक्ट ओरॅकल, डिवाइन, एक्सपो हे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत.
हां हां पूर्ण पूर्ण बॅक्टेरिया हां sudo ट्रायको
त्याचे आज यांना अगदी सुंदर रिझल्ट दिसत आहे प्लॉटवरती. सदरील झाड 40 किलोला एकही किलो कमी पडत नाही एवढा माल आहे आणि तेवढी चकाकी, शायनिंग, ग्लेजिंग मालाला आहे. शेवटला कलरसाठी तुम्ही रंगीन आणि पोटॅशियम सोनाईट वापरलेला आहे, त्याचे रिझल्ट त्यांना चांगले भेटलेले आहे.
हां.